नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, 2014, 2019, 2024 या तीन लोकसभेच्या निवडणुका आपण पाहिल्या. खरं तर 2014मध्ये भारतीय जनता पार्टीला देशामध्ये नरेंद्र मोदींचा चेहरा पुढे करून मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त झालं होतं आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याच पक्षाची युती झाली नाही. मग भारतीय जनता पार्टी, शिवसेना असेल किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी असेल, या चारही पक्ष वेगवेगळे लढले आणि भारतीय जनता पार्टीच्या 122 जागा निवडून आल्या. शिवसेना अलग लढली होती, शिवसेनेच्या सुद्धा 63 जागा निवडून आल्या होत्या. आणि न मागताच शरद पवारांनी भारतीय जनता पार्टीला, देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा देऊ केला आणि तिथं त्यांनी युतीमध्ये खडा टाकला, मिठाचा खडा टाकला. खरं तर तो पाठिंबा घेण्याची गरज नव्हती, पण उद्धव ठाकरे रुसून बसले होते. आता उद्धव ठाकरेंना थोडासा झटका देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेस न मागितलेला पाठिंबा आणि बळजबरी दिलेला पाठिंबा शरद पवारांचा तो स्वीकारला. शपथविधी झाला. शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा दिला होता. सगळेच्या सगळे मंत्री भारतीय जनता पार्टीचे झाले आणि काही दिवसांनी शिवसेनेला बरोबर घेण्यामध्ये यश पण आलं. पण तो जो काही त्यांचा रोष होता की शरद पवारांचा पाठिंबा घेतलाय, भारतीय जनता पार्टी शरद पवारांचा पाठिंबा घेऊ शकते, या गोष्टीवर कायम उद्धव ठाकरे 5 वर्ष भारतीय जनता पार्टीला शिव्या घालण्यातच त्यांचे गेले. सरकारमध्ये होते, मंत्री पद भोगले, सत्ता भोगली, सगळं झालं, पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे मतभेद राहिले. पुढे त्यांचं 2019मध्ये युती पण झाली, जे लोकसभेला झाली आणि विधानसभेला झाली. आता पुढचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे.
खरं तर या 2014 ते 2019 मध्ये या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि तोपर्यंत मराठा आरक्षण, मराठे मोर्चे या सगळे प्रकार आपण मूक मोर्चे हे सगळे पाहिले. त्याच्या अगोदर दुनियादारीचे मराठा समाजाचे मुख्यमंत्री होऊन गेले, पण त्यांच्या काळामध्ये या अशा इतक्या मोठ्या प्रमाणात मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या कधीच आल्या नाही. अर्थात देवेंद्र फडणवीसांच्या काळात हे मूक मोर्चे आले, अतिशय शांततेत जवळजवळ 54-55 लाखा लाखाचे मूक मोर्चे या त्यांच्या त्या मुख्यमंत्री काळामध्ये आले, पाहिले. आणि त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण पण दिलं. त्या काळात त्यांनी ते आरक्षण टिकवलं, हायकोर्टात टिकवलं आणि जोपर्यंत ते सत्तेत होते तोपर्यंत त्यांनी सुप्रीम कोर्टात पण टिकवलं. पण 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीचं आणि शिवसेनेचं अलायन्स असून आणि यांचं अलायन्सला बहुमत सुद्धा आलं असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला बाहेर ठेवलं आणि आघाडीचं सरकार आणलं, म्हणजेच राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर युती केली, आघाडी केली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरेंनी हे मराठ्यांचं आरक्षण टिकवण्यासाठी काहीच काम केलं नाही, कुठलंच काम केलं नाही. हायकोर्टातही गेलं आणि सुप्रीम कोर्टातही गेलं, कुठले कागदपत्र उद्धव ठाकरेंनी मराठा समाजासाठी काही केलं नाही आणि शरद पवारांनी सुद्धा त्यांना तसं करण्यासाठी फार काही आग्रह केला नाही. खरं तर शरद पवारांची वारंवारची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, मराठा समाजाच्या आरक्षणापेक्षा इतर अतिशय महत्त्वाचे विषय राज्यात आहे, हे अनेक वेळा शरद पवारांनी, सुप्रियाताईंनी सांगून झाले. हीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी आपल्या शब्दात सांगितली, त्यांचं म्हणणंच हे की चार चार वेळा, अक्षरशः 82च्या अगोदर तर एकदा, त्याच्यानंतर तीनदा स्वतः शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण महाराष्ट्रामध्ये त्यांना आपल्या स्वतःच्या समाजाला, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी असं वाटलंच नाही त्यांना की आपल्या जातीला, आपल्या समाजाला आरक्षण द्यावं. त्यांनी कधी मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी सुद्धा केली नाही आणि ती आली असेल तर ती तात्काळ फेटाळली असेल. त्यांनी उलट ओबीसींना आरक्षण देण्यामध्ये पुढाकार दाखवलेला आहे. आणि मग मराठा समाजाला जर कोणी काही दिलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी दिलं आणि ते टिकवलं पण. हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात जोपर्यंत त्यांची सत्ता होती तोपर्यंत टिकवलं.
सरकार आमचं तिघांचं आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, पण केवळ मी टार्गेट होतो, बरोबर? त्यासोबत माझा दुसरा सवाल आहे की मी मराठा समाजाला आरक्षण दिलं, मी ते हायकोर्टात टिकवलं, मी जोपर्यंत होतो तोपर्यंत सुप्रीम कोर्टात टिकलं. उद्धव ठाकरे आले, त्याच्यानंतर ते आरक्षण गेलं. ते गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आरक्षण देण्याबद्दल काही प्रयत्न केला नाहीत. शरद पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधी ते आरक्षण दिलं नाही. 1982 साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी तत्कालीन काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगितलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मी आत्महत्या करीन, आपला जीव देईल. त्यांनी दिली नाही, त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतली. 82 पासनं मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला. त्यानंतर 4 वेळा, 3 वेळा मुख्यमंत्री पवार साहेब झाले. त्यानंतर सातत्याने काँग्रेस राष्ट्रवादीचं राज्य होतं, कधी ते मिळालं नाही. पहिल्यांदा मी दिलं, त्यानंतर शिंदे साहेबांनी ते आरक्षण दिलं. माझ्याच काळामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आम्ही रिवाईव्ह केलं आणि आज 1 लाख उद्योजक त्यातनं तयार झाले. माझ्याच काळात सारथी आम्ही सुरू केली, ज्या सारथीतनं आज IAS अधिकारी आणि MPSC चे पोरं त्या ठिकाणी निघून राहिले. माझ्याच काळामध्ये मराठा समाजाच्या मुलांना 50% फी सवलत आपण दिली आणि त्यासोबत हॉस्टेलची योजना दिली. त्यासोबत हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर त्यांना निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय घेतला. हे सगळे निर्णय माझ्या काळात झाले.
अगदी शरद पवारांकडं अण्णासाहेब पाटील यांनी सुद्धा काहीतरी प्रस्ताव मांडला होता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, तर तुम्ही मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही तर मी आत्महत्या करेन. त्यावेळेस त्यांनी तो दुर्दैवी निर्णय घेतला.
तरी सुद्धा शरद पवारांना मराठा समाजाच्या विषयी कुठलाही पाझर फुटला नाही आणि शरद पवार आज जरांगे पाटलांना पाठिंबा देतात. जरांगे पाटलांच्या बरोबर सगळं आपलं संघटन, आपला सगळा पक्ष जरांगे पाटलांबरोबर, पूर्णच्या पूर्ण रसद राष्ट्रवादीची जरांगे पाटलांबरोबर असते. आणि जरांगे पाटील सुद्धा शरद पवारांनी या मराठा समाजाला काही दिलं नाही, पण त्यांच्याबद्दलचं शब्द सुद्धा काढणार नाही. उद्धव ठाकरेंनी हे आरक्षण टिकवलं नाही आणि टिकवण्यासाठी काहीच केलं नाही, त्यांच्याबद्दलचं शब्द काढणार नाही.
सगळ्यांना माहिती आहे. सवाल मला विचारू नका, सवाल तुम्ही जरांगे पाटलांनाच विचारा किंवा त्यांच्या जवळच्या लोकांना विचारा.
त्यांना विचारले ना.
नाही नाही, त्यांनाच विचारा की हे सगळं असताना ज्यांनी दिलं नाही, ज्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकताच नाही असं सांगितलं, त्यांच्यावर ते एक शब्द बोलत नाहीत. ज्यांनी दिलं नाही त्यांच्यावर ते एक शब्द बोलत नाहीत. आणि आम्ही तिघांचं सरकार असताना फक्त मला एकट्याला टार्गेट करतात, याचा अर्थ काय आहे? यातच त्याचं उत्तर आहे.
काँग्रेसचे अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, पण काँग्रेसला ते शब्द विचारणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी ही पण सांगितली की आज राज्यामध्ये मुख्यमंत्री मी तर नाहीये, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, मराठा समाजाचे, माझ्या बरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, ते पण मराठा समाजाचे. या दोन्ही मराठा समाजाच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जरांगे पाटलांचे कुठलेच सवाल नसतात, न मराठा समाजाचे असतात न संघटनांचे असतात. फक्त हे सवाल, हे प्रश्न मी ब्राह्मण असून मलाच असतात. हे लोकांनी पाहावं, जनतेने पाहावं. आणि ज्यांनी कोणी काही दिलंच नाही त्यांना काही विचारायचं नाही, जरांगे पाटलांनी विचारायचं नाही, समाजाने विचारायचं नाही, राजकीय पक्षांनी फक्त येऊन जाऊन फक्त देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं, त्यांच्या आई बहिणीवर शिव्या द्यायच्या, त्यांच्या बायकोवर शिव्या द्यायच्या, आम्ही आरक्षण मागतोय तुझी बायको मागत नाही, अशा पद्धतीनं सुद्धा शिवीगाळ करायची.
जरांगे पाटील तर काय काय बोलून गेले फडणवीसांच्या बाबतीत, हा तर विषय फार गंभीर आहे. आणि शरद पवार नेहमी जातीवादी राजकारण करत असतात. राज ठाकरेंनी पण त्यांना उघडं नागडं केलंय, नेहमी जातीवर बोलणार. फडणवीसांच्या बाबतीत त्यांचा इतका राग आहे, त्यांना माहिती आहे की हे महाराष्ट्राचं राजकारण फडणवीसांनी इतकं अवघड करून ठेवलंय की यामध्ये असे 10 शरद पवार आले तरी आता टिकाव लागणार नाही, अशी परिस्थिती फडणवीसांनी शरद पवारांची करून ठेवली. शरद पवारांना इतका तगडा पैलवान त्यांच्या आयुष्यामध्ये कधी लाभला नाही याची सल शरद पवारांना आहे. आणि तो पण एक अल्पसंख्याक ब्राह्मण समाजाचा आणि एक ब्राह्मणाचं पोरग शरद पवारांना आव्हान देते, ही गोष्ट शरद पवारांना अगदी जिव्हारी लागलेली आहे. आणि मग यांनी काय बोलायचं? आमचा पक्ष फोडला, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली. शरद पवारांचा इतिहास पहा. शरद पवार हे 1978 साली काँग्रेस फोडूनच मुख्यमंत्री झाले. म्हणजे शरद पवारांनी पहिलं वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्री होण्यासाठी काँग्रेस फोडली. त्याच्यानंतर परत मांडीवर बसले, परत काँग्रेस फोडली. तिसऱ्यांदा परत जी काही राष्ट्रवादीची स्थापना केली तर काँग्रेसच फोडून बाहेर आले. शिवसेना फोडली, छगन भुजबळांबरोबर अनेक लोक शिवसेनेतून राष्ट्रवादीत आले. मग याचे त्याचे घर तर अनेक फोडलेले. गोपीनाथ मुंडेंचं घर फोडलं, भोसले घराणं फोडलं, क्षीरसागर घराणं फोडलं, देशमुख घराणं फोडलं. राज्यामध्ये कुठलं घराणं नाही असं शरद पवारांनी फोडलं नाही. आणि मग शरद पवार म्हणतात आमचा राष्ट्रवादी पक्ष फोडला, शिवसेना फोडली. खरं तर या राज्यामध्ये फोडातोडीचं राजकारण केलं असेल तर ते मोठ्या प्रमाणात शरद पवारांनी. आणि आज जे जातीवादी राजकारण जे करतात ते हे शरद पवार करतात ते. त्यांना आता विकासाच्या मार्गे ते देवेंद्र फडणवीसांना टक्कर देऊ शकत नाही, देवेंद्र फडणवीसांना ते हरू शकत नाही. तर मग आता जातीचं राजकारण करायचं, भावनिक व्हायचं, वयाचा दाखला द्यायचा, खोटे नाटे प्रचार करायचे, लोकशाहीचं बदनाम करायची, नरेंद्र मोदींना संविधानाच्या बाबतीत बदनाम करायचं, वेगवेगळे आश्वासनं द्यायचे, अशा प्रकारचं शरद पवारांचं राजकारण आहे. त्याच्यासाठी जातीवादी किंवा या फोडातोडीच्या राजकारणात शरद पवारांना मोठं पारितोषिक दिलं पाहिजे. काय म्हणतात ते देवेंद्र फडणवीस बघा.
मला हे सांगा, एक मिनिट, मी तुम्हाला विचारतो, पवार साहेबांनी किती पक्ष फोडले हो? आजपर्यंत पक्ष फोडण्याचा रेकॉर्ड सगळ्यात जास्त पवार साहेबांच्या नावाने आहे. देशामध्ये जर कॉम्पिटिशन घेतली पक्ष फोडण्याची तर गोल्ड मेडल तर पवार साहेबांना मिळेल.
तेव्हा अशी परिस्थिती आहे. आपण नेहमी दुसऱ्या जातीचा राग करायचा, द्वेष करायचा आणि दुसऱ्याला बाकी जातीवादी म्हणायचं, स्वतःला जाणते राजे म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीच्या खाली बसायचं आणि दुसऱ्या जातीला शिव्या घालायच्या, दुसऱ्या जातीच्या नेत्यांना त्यांची आईमाई काढायची. अशा प्रकारची संस्कृती महाराष्ट्राची नाही, हे या नेत्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मराठा समाजाला जे जितकं मी दिले तितकं कोणीच दिलं नाही, पण टार्गेट बाकी मीच होतोय. हे मराठा समाजातील नेत्यांनी पण लक्षात घ्यावं. जरांगे पाटलांना कधीतरी पत्रकारांनी विचारावं, शरद पवारांना कधीतरी कोणीतरी विचारावं की ज्यांनी कोणी काही दिलं नाही त्यांना प्रश्न नाही, त्यांना शिव्या तर सोडा, साधं त्यांना विचारण्याची हिंमत कोणी करत नाही. पण मराठा समाजाला ज्या माणसाने दिलं त्याला डझनभर शिव्या आणि सगळे प्रश्न त्यांनाच, असं का? याबद्दलचा कधीतरी लोकांनी खुलासा करावा. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.